अन्याय करणाऱ्यावर अन्याय झाला ना तर त्याचं अप्रूप वाटत नाही असं म्हटलं जातं. आणि सध्या बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणात असंच काहीसं झालंय. म्हणजे या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असणाऱ्या सुदर्शन घुलेला जेव्हा महत्त्वाच्या दिवशी महत्त्वाची सुनावणी पार पडणार होती तेव्हा कोर्टात हजर राहण्यापूर्वी चक्कर आल्याची बातमी सध्या सगळीकडे चर्चेत आहे. आणि याचपूर्वी त्याच्या सहकार्याला देखील असंच काहीसं झालं होतं बरं का. मग हे सत्र आता पुढं असंच चालू राहणार आहे? काय घडलंय नेमकं कोर्टात? आणि हे खरंच त्याला चक्कर वगैरे आली होती की यामागं अजून काही वेगळा डाव आहे? नेमकं काय घडलंय, कोण आहे सुदर्शन घुले, ह्या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपले स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड न्यायालयात नुकताच सुनावणी झाली. यावेळी न्यायाधीशांनी आरोपी घुलेचे नाव पुकारताच आरोपी सुदर्शन घुले चक्कर येऊन खाली पडला म्हणे. आणि मागच्या सुनावणीवेळी आरोपी प्रतीक घुलेला देखील अशीच चक्कर आली होती. मग तुरुंगात त्यांची योग्य काळजी घेतली जात नाहीये का? आता बघा, घुल्याला चक्कर आली. घुल्याला चक्कर आल्याने तो काही काळ सुनावणीसाठी गैरहजर राहिला आणि काही काळानंतर पुन्हा आरोपींना कोर्टानं पुकारल्यानंतर सुदर्शन घुले हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे न्यायालयात हजर झाला. ज्यावेळी न्यायालयाकडून आरोपींची ओळख परेड घेण्यात आली, नाव पुकारण्यात आलं, त्यावेळी हा प्रकार घडलाय. न्यायालयात पुराव्यांच्या तांत्रिक मुद्द्यावरून आरोपींच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. घटनेचे व्हिडिओ आरोपींना आधी दिले जावेत आणि त्यानंतरच आरोप निश्चित केली जावी अशी मागणी केली. जे व्हिडिओ ट्रायल कोर्टात नाहीत ते उच्च न्यायालयात दाखवून वातावरण भावनिक केलं जातं असा आक्षेपही आरोपींच्या वकिलांनी नोंदवला. मग यावर सरकारी पक्षानं हे व्हिडिओ फाईल्स आरोपींच्या वकिलांना देण्याचं मान्य केलं. आता आरोपींचे तीन वकील व्ही सीद्वारे तर तीन वकील प्रत्यक्ष हजर होते. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे व्ही सीद्वारे तर सरकारी सहकारी वकील बाळासाहेब कोल्हे प्रत्यक्ष हजर होते. दरम्यान ज्या घुलेला चक्कर आली तो यातील म्हणजे या सगळ्या हत्याकांडातील मुख्य आरोपी आहे. खरं तर सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडपेक्षाही क्रूर राक्षसी वृत्तीचा असल्याचं बोललं जातं. त्यामुळे सुदर्शन घुले नेमका कोण आहे हे बघूयात. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर सुदर्शन घुले फरार होता. त्याला काही दिवसानंतर पुण्याहून अटक करण्यात आली. सुदर्शन घुले हा सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य सूत्रधार आहे. घुले हा वाल्मिक कराडहून डेंजर असल्याचा दावा सातत्याने केला जातो. हा बीडच्या केज तालुक्यातील टाकळी येथील रहिवासी आहे. तो अवघ्या अठ्ठावीस वर्षाचा आहे. त्याचं शिक्षण जेमतेम सातवीपर्यंत झाल्याचं सांगण्यात येतं. तो आपल्या कुटुंबातील एकुलता एक आहे. त्याच्या वडिलांचं यापूर्वीच निधन झालं होतं, त्यामुळे तो व त्याची आई असे दोघे जण कुटुंबात असायचे. सुदर्शन घुलेकडं दोन ते चार एकर कोरडवाहू जमीन आहे, पण त्याला शेती करण्यात रस नव्हता. त्यामुळे त्यानं ऊसतोड मजुरांचा मुकादम म्हणून काम करण्यास सुरुवात केली. हे काम करताना तो कोण कामावर न येणाऱ्या मजुरांकडून वसुली करण्याचंही काम करत होता. त्यातूनच त्याचा प्रवास हळूहळू खंडणीकडे होऊ लागला. त्याला केज तालुक्याचा भाई व्हायचं होतं.
डॉन होऊन तालुक्यात आपली दहशत निर्माण करायची त्याची इच्छा होती आणि यासाठी त्याला एक संधी हवी होती. याच दरम्यान त्याची ओळख विष्णू चाटे यांच्यासोबत झाली. चाटे हा वाल्मिक कराडचा खास होता असं सांगण्यात येतं. त्याच्या संपर्कात आल्यावर त्याची केस आणि बीडमधील काही स्थानिक राजकीय नेत्यांशी ओळख झाली. विष्णू चाटेसोबतच्या ओळखीतून त्याला काही कामं मिळाली. गावकऱ्यांच्या मते राजकीय नेत्यांसह त्याच्या पक्षांचे व्यवहार सांभाळण्यात तो तरबेज होता. तसेच त्याच्यावर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल झाल्याची ही माहिती समोर आली आहे. बीडमधील पवनचक्की उभारण्याचे काम करणाऱ्या अवादा कंपनीकडं दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. तसेच आपली दहशत दाखवण्यासाठी त्यानं लोकांना मारहाण केल्याचे गुन्हे घुलेवर दाखल आहेत. धमक्या देऊन वसुली करायचं नाहीतर चोरी करण्याचे आरोप सुद्धा त्याच्यावर लागलेत. मस्साजोग येथे पवनचक्की उभारण्याचं काम सुरू असताना खंडणीच्या वादातून सुदर्शन घुले तिथे पोहोचला. त्याच्या सुरक्षा रक्षकांशी वाद झाला. त्यावेळी संतोष देशमुख आणि गावकऱ्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता सुदर्शन घुले आणि संतोष देशमुख यांच्यात वाद झाला. या वादाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या वादामुळे सुदर्शन घुले त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये अपमानाची भावना निर्माण झाली आणि त्याचाच बदला घेण्याची भावना त्याच्या मनात निर्माण झाली आणि त्यातूनच डोणगाव टोलनाक्यावर संतोष देशमुख यांना मारहाण करत गाडीतून खाली ओढण्यात आलं आणि काळ्या स्कॉर्पिओमध्ये टाकून घेऊन गेले आणि निर्घृण मारहाण करत त्यांचा निर्घृणपणे खून केल्याचं सांगितलं जातं. धक्कादायक म्हणजे देशमुख यांच्या क्रूर हत्येचं शूटिंग काढत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न घुले आणि इतर आरोपींनी केला. देशमुख यांची क्रूर हत्या केल्यानंतर देखील घुले आणि साथीदारांची राक्षसी वृत्ती संपली नव्हती. सरपंच देश संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर त्यांना बदगा बदनाम करण्याचा प्लॅन देखील आखण्यात आला. त्यासाठी कळंबमध्ये एक बाईही तयार ठेवण्यात आली होती, पण त्याआधीच त्यांचा जीव गेल्याने हा त्यांचा प्लॅन अयशस्वी झाल्याचा दावा आमदार सुरेश धस यांनी केला होता. संतोष देशमुखांची हत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली आणि त्यानंतर घुले आणि त्याचे साथीदार गुजरातला पळून गेले. तिथे पैसे संपल्यानंतर त्यांनी मुंबई आणि मग पुणे गाठलं. पोलिसांनी या प्रकरणी डॉक्टर संभाजी वायबसे याला ताब्यात घेतलं होतं, ज्यांना आरोपींना पळून जाण्यासाठी पैशाची मदत केल्याचा संशय होता. त्याच्या माहितीनुसार चार जानेवारी दोन हजार पंचवीसला त्यांना पुणे येथील बालवडी भागातून अटक करण्यात आली. पोलिसांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात नऊ आरोपींविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. या अंतर्गत पोलिसांनी सुदर्शन घुलेला या गुन्हेगारी टोळीचा गँग लीडर म्हणून घोषित केले. यावरून त्याची वृत्ती लक्षात येईल. घुले आणि इतर आरोपींनी संतोष देशमुख यांना सुमारे दोन तास क्लच वायर, गॅस पाईप आणि लोखंडी रॉडनं मारहाण केली. मारहाणीमुळे ते निश्चित पडलेले असतानाही त्यांच्या छातीवर उड्या मारण्यात आल्या, ज्यामुळे त्यांना रक्ताची उलटी झाली. संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केल्यानंतर आरोपींनी त्यांच्या तोंडात लघवी केल्याचं समोर आलं. सुदर्शन घुले यानं दिलेल्या कबुली जबाबात असं म्हणलंय की त्याचा सहकारी प्रतीक घुले यानंच संतोष देशमुख यांच्या तोंडावर लघवी केली होती. यावेळी कराड आणि आणखी एका आकाला व्हिडिओ कॉल करत देशमुख याचा सुरू असलेला अमानवी छळही दाखवला जात होता. यात वाल्मिक कराड पोलिसांना शरण आल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावरही आरोपांची मालिका सुरू झाली होती. तसेच त्यांच्यावर राजीनामा देण्याची मागणी होऊ लागली होती. देशमुख यांना राक्षसी मनोवृत्तीनं संपवणाऱ्या घुलेला कोर्टात चक्कर येणं संशयास्पद आहे, कारण हत्येचे फोटो पाहून महाराष्ट्र हळहळला होता, पण घुले आणि इतर निर्लज्जपणे हसत होते. त्या घुलेला चक्कर येणं हा वेळखडूपणा असल्याचं आरोप सहकारी पक्षाकडून करण्यात येतोय. शिवाय लोकांमध्ये देखील नाटक हीच भावना आहे. न्यायालयात आरोप निश्चित होणार होतं, पण ती टळली, कारण हे सगळं प्रकरण झालं आणि म्हणून आता पुढील सुनावणी तेवीस तारखेला होणार आहे. त्यामुळे पुढील सुनावणीत आरोप निश्चित होणार की बचाव पक्ष आणखी कोणती पळवाट करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं, एखाद्या व्यक्तीला भावना नसलेला एखादा व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीला मारतो, त्या व्यक्तीला मारताना हसतो आणि त्याचे व्हिडिओ क्लिप्स करतो किंवा ते व्हिडिओ क्लिप्स दाखवताना देखील हसतो, अशा धष्टपुष्ट सुदर्शन घुलेला चक्कर येऊ शकते का? आणि त्याच्या आधी त्याच्या सहकार्याला पण अशी चक्कर आली होती, नेमकं काय कारण आहे? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.